मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, जीवन प्रत्येकाला आनंदाने जगणे आवडते आणि प्रत्येकच व्यक्ती जीवन जगतो तो फक्त आणि फक्त आनंद मिळवण्यासाठी. पण मित्रांनो, जीवनामध्ये हा आनंद मिळवीत असताना फक्त आणि फक्त आपल्याला आनंदच मिळत नाही, तर आपल्यासोबत दुःख, ताण, चिंता, भीती, नैराश्य या गोष्टीसुद्धा सोबतीला येतात. मित्रांनो, दुःख, ताण, चिंता या कशा काय आपल्या सोबतीला येतात? मित्रांनो, यासाठी सुद्धा आपलेच विचार, आपले जगणे हे कारणीभूत आहे. मित्रांनो, बऱ्याच गोष्टींची आपण अपेक्षा करतो, तीही दुसऱ्यांकडून. बरेचदा आपण म्हणतो ना की तू मला हे दिलेच नाही, तू माझ्यासाठी हे केलेच नाही, तू माझ्यासाठी हेच करायला पाहिजे होते, तू माझ्यासाठी ही वस्तू आणायलाच पाहिजे होती. मित्रांनो, या आणि इतर अपेक्षा आपण खूप साऱ्या दुसऱ्यांकडून करत असतो. पण मित्रांनो, दुसरे काही आपल्या नियंत्रणात नाही आणि आपल्या इच्छेप्रमाणे दुसऱ्यांना करायला सुद्धा आपण लावू शकत नाही. आणि हीच आपली अपेक्षा पूर्ण न झाल्याने मित्रांनो, आपल्याला नक्कीच निराशा येते. आपण आपलीच आशा हरवून बसतो आणि निराशेचे दुःखदायक, चिंतादायक जीवन करून टाकतो. मित्रांनो, लक्षात आले असेल ना, आपले जीवन दुःख ताणजनक का आहे? तर तीच आपली अपेक्षा. अशाच पद्धतीने जीवनाला अधिक सुरेखपणे, सजगपणे बघूया व जीवन अधिक सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वीच करूया.